दलिंदे पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केलाय.
आता त्यो दलिंद्र म्हण दलिंद्र काय म्हणला त्यांनी थोडंच मी होणार आहे. दलिंदर आहे त्यो, सवय लागली त्याला दलिंद्री करायची. त्यो काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे? माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे, माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे. हा. यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली, यांनी आमचं आयुष्य खुटवलंय, ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाचं. यांनी महाराष्ट्राच्या मागे साडेसाती लावली आणि ती खरं इतकं दलिंदर आहे, मी हमेशा सांगतो तुम्हाला, ती लय मोठा शनी आहे, ते गुरट भुजबळ. ती म्हणजे स- कुठल्याही सरकारला प्युअर साडेसाती. अरे ज्याने आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही, पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवार साहेबाचा उपकार ठेवला नाही, इतकं गुरट आहे ती, इतकं दलिंदर आहे. आमचं तर वाटलं झालं हो, आम्ही तर आमचं लढून मिळूच, पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी.
धनंजय मुंडे यांनी थेट बोलले की काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात, महाराष्ट्रात आरक्षणावर आरक्षणावर विष पेरलं जात आहे. टीका केली तुमच्या.
त्याचं काय राहिले, संपलेल्यावर बोलू नये माणसाने आता, संपलेल्यावर बोलू नये, निवडून आल्यावर मग म्हणाव मी पडन का पडो का. अरे तो आधी आता तो सांगन मी, माझी भूमिका मांडणारच आहे, मी शंभर टक्के मांडणार आहे. आता आम्ही सुद्धा बसणारच आहेत, आम्ही भूमिका मांडणारच आहेत. अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतो, पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे, तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता, ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही? फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता. सांगू का शब्द देऊ, ते सांगायसारखा नाही मीडियात, इतकं घाण बोलला होता ते. बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती मागं, विरोधी पक्षनेता असताना. आपल्याला निधीला काय कमी आहे, तुम्ही एक व्हा फक्त. तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी, तुमच्यावरती बोललोय. आणि मी वैयक्तिक मॅटरमध्ये पडत नाही, अजिबात पडत नाही. तू काय काय पडत नाही, माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. हा. बाईच्या अडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती. फार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो. हा, त्याचीच बायको आली होती.
मला साथ द्या. म्हणलं मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. हा, बाईच्या अडून वार करणारी अवलाद आपली नाही. हा, तेच ते बायकोच आहे ना तिची. मग त्या करुणा मुंडे कोण आहेत त्या? चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझं लागण ते, मला हे बोलायचं नव्हतं, त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागन ते माझ्याजवळ. जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे, सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल. पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत, कुणाचे चाळीस लफडे असू नाही तर पन्नास असू, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हा, हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्या घरी दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ती जोडतो लय गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती तीस पस्तीस वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या अडून वार नाही करत, तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझा घर दुसरा असता ना कोणी संधी सोडली नसती. ध्यानात ठेव हे सुद्धा, माया नादी लागू नको.
पाटील, मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं, तर ते दारूवाले आणि वाळूवाले आणले लोक होते आणि ते जरांगे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणाले.
त्याला काय कळत ते घुरट धावण्याला, घुरट सगळ्या दुनियेचं, त्याला काय कळत आहे ते. तुम्हाला अक्कलदाड कळते ना, आपल्याला सगळ्याला अक्कलदाड असते, त्याची पडली आता, त्यामुळे त्याला काही डोकं चाला ना, त्याचं गुंग झालं, बोलता बोलता ते अर्ध सोडून देते.